पाकिस्तानमधील सर्वसामान्य गरीब जनतेला मारून काय मिळणार आहे? ते ऑलरेडी बेरोजगारीने त्रस्त आहे. पण जे कोबरा साप आहेत ना, यांना ठेचलं पाहिजे. जर हवेत लढाई झाली तर कोण जिंकेल? दुसरी गोष्ट, दोन्ही देशांचं सैन्य किती मजबूत आहे? तिसरी गोष्ट, समुद्रावर कोणाचं पारडं जड राहील? पहलगाममध्ये मोठा दहशतवादी हल्ला झाला. या हल्ल्यानंतर भारतानं पाकिस्तानवर मोठी कारवाई करत पाकिस्तानच्या मुसक्या आवळल्या. त्यामध्ये पहिली गोष्ट, भारतानं सिंधू नदी कराराला स्थगिती दिली. दुसरी गोष्ट, अटारी बॉर्डर देखील बंद करण्यात आली. तसेच पाकिस्तानी नागरिकांचा व्हिसा रद्द करण्यात आला. त्यामुळं पाकिस्तानचा चांगला जळफळाट झाला. पाकिस्तानच्या पंतप्रधानापासून ते लष्कर प्रमुख भारताला युद्धाच्या पोकळ धमक्या देत होते. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी सैन्य दलाला खुली सूट दिली. त्यानंतर पाकिस्तानचे मंत्री रात्री दीड वाजता पत्रकार परिषद घेतात. त्यांचे लष्कर प्रमुख आसिम मुनीर घरादारासोबत पळून जातात. दुसरं असंही ऐकलंय की पाकिस्तानमधील जी सर्व श्रीमंत लोक आहे ते pakistan देश सोडून जाण्याच्या तयारीत आहे. भारत आणि पाकिस्तानमध्ये आतापर्यंत एकूण चार मोठे युद्ध झाले आहेत. प्रत्येक युद्धात पाकिस्तानला पराभवच पत्करावा लागलाय. एकोणीसशे सत्तेचाळीस ते अठ्ठेचाळीसच्या युद्धात काश्मीर काबीज करण्याचा पाकिस्तानने परिपूर्ण प्रयत्न केला, पण pakistan त्यामध्ये यशस्वी होऊ शकला नाही. एकोणीसशे पासष्टच्या युद्धातही त्यांचा पराभव झाला. एकोणीसशे एकाहत्तरच्या युद्धात ते दोन भागात विभागले गेले आणि पुन्हा पराभव पत्करावा लागला. आणि एकोणीसशे नव्याण्णव मध्ये pakistan इतका वाईट अवस्थेत होता की त्यांनी आपल्या सैनिकांचे मृतदेह ओळखण्यासही नकार दिला. जर समजा भारत आणि पाकिस्तानमध्ये पुन्हा युद्ध झालं तर pakistan भारतासमोर किती दिवस टिकू शकतो, या विषयाची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमधून बघणार आहोत. नमस्कार मंडळी, मी विठ्ठल आणि तुम्ही बघताय Vedh dot com हा यूट्यूब चॅनल. तुम्ही अजूनही हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर लगेच करा. मंडळी, आपण पहिल्यांदा जर हवेत लढाई झाली तर कोण जिंकेल ते आपण बघू. भारतीय हवाई दलाकडे दोन हजार दोनशे एकोणतीस विमाने आहेत, ज्यात सहाशे लढाऊ विमाने, आठशे नव्याण्णव हेलिकॉप्टर आणि अत्याधुनिक हवाई संरक्षण प्रणालीचा समावेश आहे. भारतीय हवाई दलाचा जागतिक स्तरावर चौथ्या क्रमांकावर नंबर आहे आणि भारताकडे पूर्वसूचना प्रणाली आणि क्षेपणास्त्र प्रणालीसारखी आधुनिक उपकरणे आहेत. पाकिस्तानी हवाई दलाकडे चौदाशे चौतीस विमाने आहेत, ज्यात आठशे सत्याऐंशी लढाऊ विमाने आणि सत्तावन्न हल्ला करणारे हेलिकॉप्टर आहेत. तथापि संख्या आणि तंत्रज्ञानाच्या बाबतीत ते भारतापेक्षा खूपच मागासलेले आहेत. मागील युद्धामध्येही पाकिस्तानने भारताच्या हवाई शक्तीसमोर शरणागती पत्करली होती. भारताकडे अधिक प्रगत लढाऊ विमाने आणि हवाई संरक्षण प्रणाली आहेत, जी युद्धात निर्णायक ठरू शकतात. दुसरी गोष्ट, दोन्ही देशांचं सैन्य किती मजबूत आहे. भारताबद्दल बोलायचे झाले तर ग्लोबल फायर पॉवर इंडेक्स दोन हजार पंचवीस नुसार भारतीय सेना जगातील चौथ्या क्रमांकाची सर्वात शक्तिशाली सेना आहे, ज्यामध्ये चौदा पॉईंट पंचावन्न लाख सक्रिय सैनिक आणि अकरा पॉईंट पंचावन्न लाख राखीव सैनिक आहेत. भारताकडं चार हजार सहाशे चौदा रणगाडे, एक लाख एक्कावन्न हजार दोनशे अठ्ठेचाळीस चिलखती वाहने आणि तीन हजार दोनशे त्रेचाळीस तोफखाना आहेत. भारताच्या निमलष्करी दलात पंचवीस पॉईंट सत्तावीस लाख सैनिक आहेत, जे अंतर्गत आणि बाह्य दोन्ही धोक्यांना तोंड देण्यास सक्षम आहेत.
भारताची सामरिक खोली, उंचावरील युद्धातील कौशल्य आणि प्रगत शस्त्रास्त्र यामुळे भारत एक मजबूत सैन्य बनलं आहे. पाकिस्तानी सैन्यात सहा पॉईंट चोपन्न लाख सक्रिय सैनिक आणि सुमारे पाच लाख राखीव सैनिक आहेत, ज्यामुळे ती जगातील सहाव्या क्रमांकाचं सर्वात मोठं सैन्य बनलंय. त्यांच्याकडं तीन हजार सातशे बेचाळीस रणगाडी, पन्नास हजार पाचशे तेवीस चिलखती वाहने आणि सातशे बावन्न स्वयंचलित तोफखाना आहेत. तथापि पाकिस्तानची आर्थिक परिस्थिती आणि लष्करी आधुनिकीकरणातील मर्यादित गुंतवणूक त्यांच्या क्षमतावर परिणाम करते. पाकिस्तानचं सैन्य फक्त कागदावरच शक्तिशाली आहे. जर आपण दोन्ही देशांची तुलना केली तर भारताचे सैन्य संख्या, संसाधने आणि तंत्रज्ञानाच्या बाबतीत पाकिस्तानपेक्षा भारत खूप पुढे आहे. भारताचे संरक्षण बजेट जवळपास सत्याहत्तर अब्ज डॉलर्स आहे आणि पाकिस्तानचे जवळपास सहा अब्ज डॉलर्स आहे. म्हणजे भारताचे संरक्षण बजेट पाकिस्तानच्या अंदाजे दहा पट जास्त आहे, ज्यामुळे भारताला प्रगत शस्त्रास्त्र आणि प्रशिक्षणात आघाडी मिळते. तिसरी गोष्ट, समुद्रावर कोणाचं पारडं जड राहील याचा विचार केला. भारतीय नौदल हे ब्ल्यू वॉटर नेव्ही आहे, जे जागतिक स्तरावर कार्य करण्यास सक्षम आहे. त्यात दोनशे चौऱ्याण्णव नौदल प्लॅटफॉर्म आहेत, ज्यात दोन विमानवाहू जहाजे आहेत, I N S Vikrant, I N S Vikramaditya, अठरा पाणबुडे आहेत, चौदा विनाशक आणि तीनशे विमाने आहेत. भारतीय नौदलाचे हिंदी महासागरावर वर्चस्व आहे आणि अणुऊर्जा बाळगण्यास सक्षम पाणबुडे आहेत. pakistan नौदल ही ग्रीन वॉटर नेव्ही आहे, जी प्रामुख्याने किनारी संरक्षणापुरतीच मर्यादित आहे. त्यात एकशे चौदा नौदल जहाजे आहेत, अठरा पाणबुड्या, नऊ फ्रिगेट्स आणि पंच्याऐंशी विमाने आहेत. pakistan चीन आणि तुर्की यांच्या मदतीने आपल्या नौदलाचे आधुनिकीकरण करत आहे, परंतु ते भारताच्या नौदलापेक्षा खूपच लहान आणि कमी सक्षम आहे. जर आपण दोन्ही देशांच्या नौदलाची तुलना केली तर भारताचं नौदल ताफा आणि तांत्रिक क्षमता पाकिस्तानपेक्षा खूपच जास्त आहे. पण युद्धात इतर कोणते घटक आहे ते निर्णायक ठरू शकतात. भारत आणि pakistan ह्या दोन्ही देशांकडे अणुशक्ती आहेत. भारताकडं एकशे वीस ते एकशे तीस अण्वस्त्रे आहेत आणि पाकिस्तानकडे एकशे पन्नास ते एकशे सत्तर अण्वस्त्रे आहेत. भारताचे अग्नि पाच आणि पाकिस्तानचे शाहीन थ्री हे लांब पल्ल्याचे क्षेपणास्त्र आहेत. अणुयुद्ध झाल्यास दोन्ही देशांना मोठं नुकसान सहन करावे लागेल, ज्यामुळं पूर्ण युद्ध होण्याची शक्यता कमी होईल. आर्थिक परिस्थितीबद्दल बोलायचे झाले तर भारताचा जी डी पी पाकिस्तानच्या दहा पट आहे. अशा परिस्थितीत पाकिस्तानची कमकुवत अर्थव्यवस्था युद्धात दीर्घकाळ तग धरू शकत नाही. तसेच पाकिस्तानला चीन आणि काही प्रमाणात तुर्कीकडून पाठिंबा मिळू शकतो, परंतु जगातील अनेक देश भारतासोबत आहे. तथापि दोन्ही देशांमधील लढाईत बाह्य हस्तक्षेपाची शक्यता खूपच कमी आहे. पण एवढं होऊनही भारत आणि pakistan युद्ध संघर्ष पेटलाच तर pakistan किती काळ युद्धात टिकू शकतो याचा विचार केला तर पाकिस्तानची लष्करी क्षमता भारतापेक्षा कमी आहे. विशेषतः जर युद्ध लांबले तर एकोणीसशे एकाहत्तरच्या युद्धात जेव्हा भारतानं पूर्व आणि पश्चिम दोन्ही बाजूंना हल्ला केला तेव्हा पाकिस्तानने तेरा दिवसात शरणागती पत्करली आणि त्यांचे दोन तुकडे झाले. जर आपण सध्याच्या काळाबद्दल बोललो तर pakistan तेरा दिवसही थेट लढाई लढू शकत नाही, कारण दोन ते तीन आठवड्यांच्या युद्धामध्ये pakistan पूर्णपणे उद्ध्वस्त होऊ शकतो, असं तज्ज्ञांचं मत आहे. अशा प्रकारे आपण यावरून पाहिले तर लष्करी शक्ती म्हणून pakistan आणि भारताची तुलना होऊ शकत नाही. पण मंडळी, पाकिस्तानमधील सर्वसामान्य गरीब जनतेला मारून काय मिळणार आहे? ते ऑलरेडी बेरोजगारीने त्रस्त आहे. पण जे कोबरा साप आहेत ना, यांना ठेचलं पाहिजे. सापही मरेल आणि काठीही तुटणार नाही, कारण युद्धाचे परिणाम फार भयानक असतात. हिरोशिमा नागासाकी देश अजूनही त्या युद्धाच्या झळा सोसत आहे. पण एवढं होऊ नये, पाकिस्तानचा इगो कमी होत नसेल तर युद्ध झालंच तर कोणत्या देशाची लष्करी शक्ती विजय मिळवेल हे आम्हाला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि तुम्ही हा व्हिडिओ प्रथम बघत असाल तर आपल्या Vedh dot com या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.